साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ज्ञानेश्वरी मुंडे बांधणार मनोज जरांगे पाटलांना राखी. परळीतील मयत महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे या उद्या रक्षाबंधन निमित्त मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना राखी बांधणार आहेत.
यावेळी त्या म्हणाल्या की मी न्यायासाठी हाक दिली, माझ्या न्यायासाठीच्या लढ्यात मला साथ द्या असं म्हणाले. मात्र फक्त मनोज जरांगे पाटील हे माझ्या पाठीमागे उभा राहिले, मला भेटायला आले. त्यांच्यामुळेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली आणि आज एस I T मार्फत माझ्या पतीच्या मारेकऱ्याचा शोध सुरू आहे. हे सर्व मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे झाले. ते मला बहीण मानतात, त्यामुळे मी मनोज जरांगे पाटील यांना रक्षाबंधनानिमित्त राखी बांधण्यासाठी जाणार आहे, असे ज्ञानेश्वर मुंडे म्हणाले आहेत.